मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव कोकणी घरच्या नवीन एपिसोडमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत श्री क्षेत्र ganpatipule या ठिकाणी. तुमच्यासाठी सुंदर असा निसर्गरम्य वातावरणामध्ये NA plotting project घेऊन आलो आहे. या पूर्ण प्रोजेक्टची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच न विसरता सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सहजरित्या घरबसल्या पाहता येतील. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला रेग्युलर या ठिकाणी मिळून जाणार आहे. तर मित्रांनो, आपण श्री क्षेत्र पावस या ठिकाणापासून फक्त मोजून 5 किलोमीटरच्या अंतरावरती आज आलो आहोत. मुख्य जो ganpatipule निवळी हायवे आहे त्या हायवेजवळच सुंदर असा NA plot project या ठिकाणी घेऊन आलो आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या ह्या NA project प्लॉटमध्ये 54 प्लॉट या ठिकाणी आहेत. त्यातले साधारण 17 ते 18 प्लॉट हे बुकिंग झाले आहेत. उर्वरित प्लॉट सध्या आपल्याकडे उपलब्ध आहेत. मित्रांनो, तुम्ही कोकणात ganpatipule क्षेत्रात जर तुम्हाला छोटासा बंगलो किंवा होमस्टे बांधण्यासाठी प्लॉट शोधत असाल किंवा हॉटेल व्यवसायासाठी प्लॉट शोधत असाल तर नक्कीच आजचा हा प्रोजेक्ट तुमच्यासाठी आहे. आपल्या प्लॉटपासून ganpatipule फक्त 5 किलोमीटरच्या अंतरावरती म्हणजेच फक्त 10 मिनिटाच्या अंतरावरती आहे. तसेच मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटपासून या ठिकाणी वैद्यकीय सुविधा असतील, बाजारपेठ असेल, कॉलेज असेल, हायस्कूल असेल, या सर्व गोष्टी फक्त 10 मिनिटाच्या अंतरावरती, मोजून 10 मिनिटाच्या अंतरावरती तुम्हाला मिळणार आहेत. तसेच आरेवारे बीच हा 10 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. तसेच मालगुंड बीच हा फक्त 8 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जातोय. मित्रांनो, रत्नागिरी सिटीचा विचार केला तर रत्नागिरी सिटी साधारणतः 22 किलोमीटरच्या अंतरावर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, पूर्ण प्रोजेक्टचा विचार केला तर पूर्ण प्रोजेक्टमध्ये 9 मीटरचा अधिकृत रस्ता तुम्हाला मिळणार आहे. तसेच पूर्ण प्लॉटला या ठिकाणी चारी बाजूला चिऱ्याचे डिमार्केशन केलेले आहे. मित्रांनो, गटरसहित हे मार्किंग या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते. तसेच पूर्ण प्लॉट हे टेबल आणि सपाट आहेत आणि चौकोनी भागाचे हे प्लॉट आहेत. तुम्हाला घर बांधण्यासाठी अत्यंत सुंदर लोकेशनला आजचा आपला हा प्रोजेक्ट आहे. या ठिकाणी तुम्हाला स्वतंत्र नकाशे, स्वतंत्र सातबारा असा टायटल क्लिअर पेपर तुम्हाला मिळणार आहेत आणि पूर्ण निसर्गाच्या सानिध्यात आणि हायवेजवळ आजचा आपला हा प्रोजेक्ट तुम्ही पाहत आहात. तसेच मित्रांनो, लाईटचा विचार केला तर लाईटसाठी आपल्या प्लॉटमध्ये स्वतंत्र ट्रान्सफॉर्मर बसवलेला आहे, त्यामुळे ह्या ठिकाणी लाईटचा कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. तसेच पूर्ण स्ट्रीट लाईट ह्या ठिकाणी बसवण्यात येणार आहेत. पाण्यासाठी उत्तम सोय या ठिकाणी केलेली आहे. पाण्याची कुठल्याही प्रकारची अडचण ह्या प्लॉटला तुम्हाला भासणार नाही असा हा प्रोजेक्ट आहे. तुम्ही कोकणात खास करून ganpatipule ह्या क्षेत्रामध्ये तुम्ही NA plotting project शोधत असाल किंवा छोटा प्लॉट शोधत असाल तर नक्कीच आजचा हा प्रोजेक्ट तुमच्यासाठी आहे. अतिशय सुंदर असं हे मार्किंग करून या ठिकाणी हे प्रोजेक्ट तयार केलं आहे आणि पूर्ण टायटल क्लिअर हा प्रोजेक्ट तुम्हाला या ठिकाणी मिळतोय.
मित्रांनो, ganpatipule फक्त 5 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला या ठिकाणाहून आहे, म्हणजेच कारने तुम्हाला 5 ते 10 मिनटं लागू शकतात आणि सुंदर वातावरण या ठिकाणी आहे. तुम्ही पाहिलात तर आजूबाजूला पूर्ण या ठिकाणी तुम्हाला एक सुंदर निसर्गाच्या सान्निध्यातलं गाव पाहायला मिळेल आणि छोटी वाडी या ठिकाणी ही बनणार आहे. 54 ते 55 प्लॉट या ठिकाणी आहेत आणि पूर्ण या ठिकाणी एक वाडी, एक गाव या ठिकाणी हा वसणार आहे. नक्कीच तुम्ही या ठिकाणी बुकिंग करू शकता. अत्यंत सुंदर लोकेशनला हे NA plotting project तुम्हाला पाहायला मिळते. तर मित्रांनो, वेळ घालू नका, आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी तुम्ही हे प्लॉट व्हिजिट करू शकता. सुंदर असे प्लॉट आहेत. ह्यामध्ये 16 ते 17 प्लॉट या ठिकाणी सेल झाले, बाकीचे प्लॉट आहेत. तुम्हाला या ठिकाणी प्लॅनिंगही पाठवण्यात येईल. जो आपल्याकडे नकाशा आहे, जे प्लॉट बुकिंग झाले त्याचाही नकाशा तुम्हाला पाठवण्यात येईल. तुम्हाला चॉईसनुसार तुम्ही जे उर्वरित प्लॉट आहेत त्यातला तुम्ही प्लॉट चॉईस करू शकता. सुंदर आणि प्लॉट आहेत आणि पूर्ण तुम्ही पाहिलात तर हा सपाट या ठिकाणी भाग आहे. सर्व प्लॉट हे चौकोनी आहेत आणि 2.5 गुंठे, 3 गुंठे आणि 4 गुंठे असे हे प्लॉट आहेत. टोटल मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहिलं तर 3 कॅटेगरीमधले प्लॉट आहेत, 2.5 गुंठे, 3 गुंठे आणि 4 गुंठेचे. तर तुम्हाला जसा पाहिजे तसा तुम्ही बुकिंग करू शकता. तुम्हाला मोठा प्लॉट पाहिजे असेल तर लागून तुम्ही 1 किंवा 2 किंवा 3 असेही सलग प्लॉट तुम्ही बुकिंग करू शकता. म्हणजे क्षेत्रही वाढेल आणि तुम्ही एकत्र मोठं या ठिकाणी बंगलो किंवा तुमची वाडी या ठिकाणी बनवू शकता. असंही तुम्ही याचा वापर करू शकता. तर नक्कीच तुम्ही कोकणात NA plotting project खास शोधत असाल तर अवश्य या प्रोजेक्टला भेट द्या. तुमच्या स्वप्नातलं घर इथे नक्कीच बनवू शकतं. अशा लोकेशनला आजचं आपलं हे प्लॉटिंग तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, आजच्या आपल्या NA प्लॉटिंगचं प्रोजेक्टमधले प्लॉटची किंमत ही प्रति गुंठा या ठिकाणी मालकांनी 4 लाख रुपये असा दर लावलेला आहे. नक्कीच समोर बसल्यानंतर थोडंफार या ठिकाणी तडजोड करून हे व्यवहार पूर्ण होणार आहेत. बजेटमधले प्लॉट आहेत या ठिकाणी तुम्हाला मिळत आहेत. टायटल क्लिअर हे प्रोजेक्टचे प्लॉट तुम्हाला मिळत आहेत. विचार करू नका, नक्कीच आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी व्हिजिट करा. तसेच मित्रांनो, konkanighar या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा नवनवीन सुंदर प्रॉपर्टीज आमच्या चॅनलच्या माध्यमातून पाहता येतील आणि परचेसही करता येतील. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन तुमच्यासाठी तुमच्या आवडत्या आणि हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो. तुम्हा सर्वांना धन्यवाद.